Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
शहापुरातील अट्टल चोरास फिल्मी स्टाईलनं अटक. चोरी, घरफोड्या असे अनेक गुन्हे दाखल. मिळालेल्या माहितीनुसार शहापूर शहरात दरोडे टाकून पसार झालेल्या दरोडेखोराला नेरळ पोलिसांच्या मदतीनं शहापूर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. चोरी, दरोडे अशा अनेक केसेस नावावर असणारा तरुण नेरळ येथे असल्याची माहिती मिळाल्यानंतर शहापूर पोलिसांनी सापळा रचून फिल्मी स्टाईलनं अटक केली आहे. कंवरसिंग ठाक असं दरोडेखोराचं नाव असून नेरळमधील मोहाचीवाडीजवळील कोमलवाडीत राहत होता. त्याची पत्नी आणि मुले भेटण्यासाठी आले असता पोलिसांनी सापळा रचला. यावेळी पोलीस आल्याचा सुगावा लागताच कुंवरसिंग पळून जाऊ लागला. तात्काळ पोलिसांनी फिल्मी स्टाईलनं त्याच्यावर झडप घालत त्याच्या मुसक्या आवळल्यात. कुंवरसिंग आणि शहापूर पोलीस ठाण्यात चोरी, मोटरसायकल चोरी, आसनगाव येथील घरफोडी असे अनेक गुन्हे दाखल आहेत. उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे, शहापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवकुमार जाधव यांच्या मार्गदर्शन घेऊन हवालदार शशिकांत पाटील, विकास सानप, रमेश नलावडे, मोहन भोईर यांनी सदर आरोपीला ताब्यात घेतलंय. या कामी नेरळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे आणि इतर स्टाफनं शहापूर पोलिसांना मदत केली आहे. तर पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवकुमार जाधव करत आहेत. Breaking news Marathi, Shahapur.